हॅलो.
हॅलो.
कुठे आहे रे?
घरीच आहे का?
अरे मग लवकर ये ना, पाहुणे येऊ राहिले तो बाचेला बघायला.
कुठले?
गोडेगावचे.
सांग नाही पाहुणे.
हा पाहुणे चांगले भाऊ, पार्टीला जबर आहे.
आपल्याला जापासारखे आहे ना.
पण येताना पेऊ नको बघा गदडीच्या, जर पेर जायची तर लेटीची लीड माणसं तिथं.
आपण जाताना पिन मग.
हा जाताना तू वाटलं लोळत जाय बाबा चिखलामध्ये, पण येताना पेऊन येऊ नको गाड्या.
बरं बरं, मला काय, मी पाच मिनिटात आलो तिकडे.
तो काय बाग थोडीशी असंच पाहुणे पाहायला आले तर पाहुणे देखत पेऊन आला आणि काय नाटके करी सुटलाय.
अरे अरे पेले सगळी डेअरिंग होती विचारायची माणसाला.
आता व्यवस्थित ये जरा. हा काय नाही काय नाही, गपचीप पडून राह तू गपचीप, माय मी पाहिल बरोबर.
बरं बरं, येतो येतो.
लवकर ये. हा
हा.
याला मेव नाही लय अवघड आहे बा मावाला. ए पुरी काय जाय, काय करू राहिली?
काय झालं दादा?
बरे बघ तो मामा येऊ राहिलाय, त्याला दम दिलाय, म्हटलं जर पिऊन आला ना तर पाहुणे जगत मारील.
हा. हा.
हा तो मामाला.
कोणाला? ताबलो.
मग ते पिऊन येतं ना ग, पाहुणे यायचे मग पाहुणे जगत आपली इज्जत घालते ते.
हा, दारू पिऊन येतो ना तो.
हा
हा, बरोबर बोलले तुम्ही.
मग ती पार्टी मोठी आहे माहिती आहे का, आपली चव घालेली ते माहिती आहे का.
मोठी आहे.
मग याच्याकडे मोठमोठ्या गाड्या आहे,
हा,
थार गाडी ते आणि मग
म्हणजे मला तालमध्ये बसायला भेटल.
<laughs> थारमध्ये
हा ना, मस्त आहे मस्त आहे. मी आते ते लावू का आवलू?
नाही थोडंसं मेकअप मेकअप कर.
हा का?
हा हा मी आता पाहुण्याला फोन करतो, कुठं आले काय.
हा कलते मग.
हा हा आम्ही शर्ट घालतो तोपर्यंत पाहुण्याला फोन करून घेतो अगोदर.
दादा, तुम्ही थलत घाला ना. हा.
पाहुणे याच्यात मस्त व्हायचे, मी कपडे घालून घेतो चांगले.
आणि त्यांना सांगितलंय का मी तोतली इथे?
तू का बस मध्ये मध्ये बोलू नको तू जरा.
नंदी पाहुणे आले मी बोलायचंच नाही का?
अजिबात बोलायचं नाही, अजिबात नाही सांगितलं ना तुला, पूर्ण पसंती होईपर्यंत अजिबात बोलायचं नाही.
ताबा लाव. हा.
त्याने काही विचारलं फक्त मांडोलीत राहायची.
हा.
हा काहीच बोलायचं नाही, नाही तर मग तू जाशील बोलायला ते पाहुणे बिगर चहाचे आणि बिगर पोह्याचे निघून जातील.
हा. मग त्यांना कस काय मी म- नाव कस काय सांगू?
सांगता येईल बरोबर, लिहू बिहू काहीतरी बोलू काहीतरी.
मग तुम्ही सांगा मा नाव.
मी अगोदर पोराचं नाव विचारेल आधी, मग तुला विचारतील ते आधी.
हा. हा का?
हा हा
चालेल. हा.
हा जा आता मध्ये वय, आणि पाहुणे आले लगेच बाहेर नको येऊ, जाय मध्ये वय.
हा.
आईला पोरे मावली एक तर तू ते तोत्री बोलती, पाहुणे तर लय आहे पाय येणार आहे. हो आता कसं करावा बघू, घेतलं त्याने पादरात आपल्याला गरीबाला तर बरोबर आहे.
आलं का पाहुणे?
आला रे तू,
हा, मग आता मला काय
तू तर लय लवकर आला येणार, बरं झालं. हा पाहुणे नाही आता येणार, फोन करतो.
मोठ्या घरचे ना चांगलं.
लय मोठ्या घरची.
त्यांना मग इंग्लिशचा खांब आणि सांग फार येत का बरं?
लगेच आईला लाज ठेवली कुठे तू? हा पर पा पाहुणेच आपले ते जावई झाले नाही लगेच त्याला व- प- खांब आणायला येतो का?
पैसावाले ना.
भाऊ जरा आज समज जुळू दे एकदा, मग जुळल्या वाटलं रे भाऊ, महिना दोन महिने त्यांच्याकच राह तू.
मग चा- हं?
एवढा गबाळवाडी आलाय, कपडे धुता नाही आले का तुला?
बायकोच कटाळी कपडे धुवायला.
काय?
तिनं मला साबणाला पैसे दिले, मी आलो पिऊन. ती म्हणे जाय तसाच.
हा मग मी ना आलाय वागणी तुमची, त्याच्यामुळे म्हणलं अरे काही नाही चांगलं नाही म्हणा तुमचं.
<laughs> आता काय करू? काय?
पाय चप्पल आणले का?
चप्पल कुठे?
मग आता तू नाही जाता वेळेस नाही पाहुणे चोरून.
त्या परवा दिवशी दुकानात गेलो ना दहा रुपयाला, त्याच्यात चप्पलच उ- उठवली कुणी नाही.
हा हा
आता कोणतं नाव घेतो? हम्म.
आता घरात जाय, तो बाची कोण शेंड घे आणि तो अंगावर पूर्ण मार.
हम्म. हम्म. नाही, घरात नाही जाणार मी.
खबर
घरात गेलो नाईटी मी मारा बी असं मारा बी असं.
तू वाटलं जाय गपरेच ऐक ना, घरात जाय शेंड बीट मार, मग तो दारू तो वास येणार नाही त्यांना. तरी तुला जे करायचं करतो तू, नाईन्टी ना संग आणलीच तरी वास येतो मला.
रातची प्यायला ती देशी रातची ती.
ए, तोंड नाही धुतलं चांगलं
हम्म? तोंड वाज जात नाही तिचा.
जाई जात का?
ती जाऊ दुसरी पिंदा वाज जात ती.
बरं जाय तो बाचू कोण शेंड घे, आके शरीराला मार वय. आईला हे असं आहे ना बायकोचं भाऊ, काही खरं नाही भाऊ. चला आता या पाहुण्याला फोन करू द्या आता, कुठं आले? हॅलो पाहुणे कुठं आले?
हा आलो आलो, पोचतोय आता.
बाई माणूस बोलत ही.
अहो तो गाडी चालवतोय ना, मग फोन माझ्या जवळ आहे.
हा पण कुठपर्यंत आले तुम्ही?
आता तुमच्या गावाकडनं टर्न मारलाय बघा महाजनपूर मध्ये.
हा का खोल वाळात आले का तुम्ही?
हा हा, इथं खूपच चिखल लागलाय, तुमच्या गावात रस्ते नाही का?
अहो नाही रस्ते ना काय झालंय आता रानात राहतो ना आम्ही, आता रानातले रस्ते असेच राहणार ना हो.
हा. हे बघा, आम्हाला जर पोरगी पटली ना तर आम्ही तिला माहेराला पाठवणारच नाही. एवढ्या खड्ड्यांमध्ये कशी पोरगी पाठवायची?
बरं एक करा, खायसाचा मळा विचारा. हा खायसाचा मळा,
जा. अय्यो, असलं काय नाव आहे तुमचं?
हा खायसाच्या मळ्यात जायचं म्हणा, बरोबर सांगतील ते.
बर बर. बर.
हा तिला मस्त आपला कलर देईल घर आहे, तुम्हाला तिकडून दिसेल रस्त्यानं.
बर बर, हे समोर व्हाईट कलरचं घर दिसतंय, तुमचंच आहे का?
हा हा तेच तेच तेच.
बरं आलं, चालेल दोन.
मग तुमची गाडी अजून काय दिसत ना मला, पण तुम्हाला दिसतो का आम्ही?
अहो ब्लॅक कलरची थार आहे बघा, दिसली का?
हा येऊ राहिली ती आली.
हा.
हा थार आहे का? हं.
हो हो.
या या मग लवकर आले पाहुणे आले आता जवळच आले. शिरप्या पाहुणे आले बरं का?
हो. हा का?
हा मारला का शेट तो?
हा मार ना.
हा आता बरी वास येतो पाय तावाला पाय, आता दारू अजिबात वास येत नाही. टाक चटे टाक आणि बस ये, मी तवर कपडे घालतो. हा पाहुणे यायचे म्हणलं मम्मी मी टाक टाक पाहिजे ना पुरीचा बाप.
बरं हं. आहे ना मामा, आहे ना टाकाटक.
आईचा पण तो आहे ना.
मला सांगू का तुला येईल का?
ए शिरपत पाहुणे आले.
लय रस्ता रस्ता लय खराब आहे.
हा
हा पण मग आता काय, चल ना.
हा.
चल गपचूप, बोलू नको काही, चल.
अरे शिरपत गाडी घेऊन आली मोठी. या राम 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 या.
राम राम.
बस. ए अरे पाहुण्याला राम राम घाल ना.
राम राम.
आईला हा एक गाडचा ना. बस. ये बाबा.
डबल नाही राम राम घालतो वाटतं.
नाही त्याने घालेला होता ना तुम्हाला पाहुण्याला. रस्ता हो मजला बरं.
मधलं
हा तुम्ही तिथेच आले का?
हो.
तुम्ही म्हणा पाच सहा माणसं येतोय.
हा पण पाच सहा माणसं आहे. तुमच्या गावाकडचा क्लायमेट बघितला आणि मीच सांगितलं का नको पाऊस चालू असेल, कशाला एवढा लांब घेऊन यायचं तुम्ही.
हा पाऊस चालूच होता.
हा नवरदेवाचा भाऊ आहे का?
नवरदेव आहेत.
नवरदेव
हा, ते नवरदेव झाला आता.
नाही नाही,
मित्र आहे, मित्र
नाही मित्र असतील ते.
त्यांचं लग्न झालेलं आहे.
आहे.
हा
लग्न झालेलं आहे त्यांचं.
हा काय
हे बाकी ना
आणि हे कोण?
कोण ये पुरीचे मामा आहे
मामा आहे.
मा-
मा बायकोचा भाऊ आहे.
कन्यादान सगळं मीच करणार आहे.
मामा म्हटल्यावर बायकोचा भाऊच असतो.
हो हो नाही म्हणजे माझं नाव बाबूराव आहे.
तुमचं नाव काय म्हटले? बाबूराव. बर, तुमचं गाव कोणतं?
हा माझं गाव तिकडे डिबेर आहे.
तुमचं गाव कोणतं? काय असले गावांची नाव आहेत तुमचे
डिबेर.
डुबेर आहे डुबेर.
तिकडे?
हा
ओके.
मला तिथे आहे ना शिरपतराव म्हणून सगळे लोक ओळखतात.
हा
हा माझा भाऊ विशाल शेवकर.
हा का असं.
हा
तुम्ही कोण त्यांच्या ते तुम्ही बहीण का त्यांची?
आता माझा भाऊ म्हटल्यावर मी त्याची बहीणच येईल ना, बायको थोडी येईल.
हा तुम्हाला कुठे दे तुम्हाला कुठे द्यायला?
नाशिकला.
यांचं आडनाव काय?
शेवकर.
शेवकर म्हणलं ना ते.
हॉटेल असेल त्यांचं शिव शेवचं.
हा हा का
हो, कसलं शेव?
तेव्हा शेवकर नाव आडनाव शेवकर पडला असं.
मग शेव काढायचं घे.
काही पण काय आडनाव तसं आहे तुमचं आमचं, म्हणे शेव काढता का?
हा का ए आज नाव त्यांचं शेवकर.
बरं बरं.
हा आमचं सदाफळ आहे.
तुमचं आडनाव काय? सदा. माझा याच्यावर किती चुकीचे शब्द निघतात सदाफळ्यावर, तुम्हाला कळतं का हो तुम्ही?
मग आता काय करू आता सांगा. आता आठ नाव आहे ते.
राहतात असं.
मग आमचं पण आडनाव तसं आहे म्हणून तेच सांगितलं आम्ही.
नाही पण तुमचं चांगलं वाटत पण आमचं तुम्हाला वेगळं वाटत आहे का?
काय बघत हो तिकडं?
मी काय म्हणतो सगळ्यांचे नाव चांगले पण आमचं आडनाव लय बेकार.
नका सांगू,
यायचं त्याला अवघड आहे भाऊ.
सांगूच नका. बरं
नाही सांगा सांगा नाही सांगू दे सांगू दे. कारण कसं आहे पाहून राहिलं कुठं गेलं ओळख पाळख सांग.
ओळखी पाळखी होत्या. हम्म, पाहुणे राव.
बेवडी बेवडी
काय? अय्यो, ते चेहऱ्यावरूनच वाटलं होतं मला, पण म्हणणार कसं ना.
बेवडी असली बेवडी ना आमच्या गावात आहे ना जवळ आमचे बेवड्यांचे ना जवळजवळ नऊ दहा घरी आहे ना.
हा बरं जाऊ द्या.
नऊ दहा आहे.
हा बेवड्यांचेच
अं, मुलगी कुठे आहे, काय करते ती, तिचं नाव काय?
मुलगी करू राहिली ना मध्ये मेकअप.
मेकअप चालू आहे ना ती मिसन काम शिकते सध्या,
हम्म.
काय
मिसन काम शिकते.
हम्म.
मशीन काम म्हणायचं,
शिलाई शिल शिलाई काम.
शिलाई काम, शिलाई काम क्लास लावेल आहे.
शिलाई काम असं असं. लय चांगलं दिसतंय. बरं मुलीला बोल ना.
हो तुम्हाला भरपूर पैसे घरच्या घरी दोन जंपर शिवलं तरी दोन अडीचशे रुपये धंदा होतो.
हा दोन अडीचशे रुपये रोज तुम्हाला घरात घर बसल्या कोण जाणार का हो?
हा
खरंय, पण आम्ही ब्लाऊज वगैरे घरी, आमच्याकडे झंपर तर म्हणतच नाही, ब्लाऊजच म्हणतात आणि ते आमच्याकडे कुणीच घरी शिवत नाही.
मग तुम्ही घालती नाही का? शिवित नाही म्हणलं.
घरी शिवत नाही. बाबूराव नाव आहे ना तुमचं?
हो.
आम्ही सगळं बाहेरून शिवून घेत असतो, रेडीमेड
आयता
अहो बाहेर पैसे जावं लागा त्यांना.
मागवतो.
आयता मागू देते,
अहो
हा?
आयता मागू दे.
रेडीमेड
मला काय म्हणताय का?
रेडीमेड मागा होतं पण माप त्याला माप पाहिजे ना.
तुला नाही काही म्हणत ते, तुझ्या बायकोला घालायला ब्लाऊज शिवायला येतात ते सांगता येते.
काय
काही नाही करायचं. बरं बोलव ना तिला.
बरं मी काय म्हणतो, नवरदेवाचं काय शिक्षण वगैरे काय नाव गाव काय?
अं, मी सांगते, विशाल शेवकर त्याचं नाव आहे. त्याचं एम बी ए कम्प्लीट झालेलं आहे. आता तो काय घरी बिझनेस सांभाळतो.
पोरगा मुका आहे का?
नाही, त्याला बोलायची लाज वाटते.
अच्छा, सुशिक्षित आहे ना?
हा हा
सुशिक्षित मुलगा आहे ना?
काय?
सुशिक्षित सुशिक्षित मुलगा आहे.
सुशिक्षित मुलगा आहे तुमचा.
हा सुशिक्षित
सुशिक्षित
नाही केलं, केली होती आंघोळ
आहे.
का?
केली होती ना, केली होती.
का?
किती टाइम
हा
किती टाइम आउट केली
हा केली होती, केली होती.
शांत बस ना, गच्च बोलतोय.
तळे आमच्याकडं मोठं.
ती? आता घेतली का गाडी तुम्ही?
काय म्हंटले?
गाडी नवीच आणली वाटतं.
पावडर सकाळीच होऊन जाते आमची.
शांत बस ना, काय मध्ये मध्ये तोंड घालतो रे तू. हो पहिलेच घेतलेली गाडी. कुठे चाललाय?
तुम्ही थार घेतली का?
आहे ना गाड्या आमच्याकडं, आहे ना.
हा आहे
हा कार आहे, कार.
कार.
हा
म्हणजे हिचं नाव करा आपल्याला काय माहिती.
हा हिलाच कार
हा
हिलाच कार
म्हणतात.
यालाच कार माझ्या काय?
म्हणतात, कार आहे. हा कार.
हा
ही गाडी नाही सोयरी आजच पाहिली अशी.
मी आजच पाहिली.
थार, थार आहे, थार
हा
हा ना? किती माणसं बसते?
अं, पुढे दोन आणि मागे दोन बसतात.
म्हणजे चौघायचंच काम आहे बा.
हा मग दोघं नवरा बायको आणि आई वडील बसले, बस झालं.
पाच. हा बरोबर. ना आमच्यासारखं जर म्हणलं तर नाही ना.
नाही नाही, मग तुम्हाला दुसऱ्या गाड्या आहेत ना.
हा
हा काय?
अहो आमच्या इथे दुसऱ्या गाड्या आहेत, त्याच्यामध्ये बसून नेऊ शकता तुम्हाला जायचं असलं तर.
सोयरे आपल्या गाड्या गोड्याचं काय करायचं नाही, आपल्याला पोरग पाहायचे.
नाही नाही बस.
बरं जाऊन दे बाई, सगळं झालं. नवरदेवाला मामा आहे ना? बरं
हा ते पहा बा.
आहे ना, आहे
हा कारण की मेन हे बा काय राहते, मेन मामा महत्वाचा आहे.
बरोबर.
मामा नसला तर उपयोग नाही त्याला.
उपयोग नाही. हम्म.
खूप कानात बोटं घालतो रे.
आहे ना मामा, आहे.
आहे ना?
त्याचं नाव ना अं, विठ्ठल कांगणे.
काय होते जुळत जुळत येतं सगळं आणि थोड्यावर मामावर बिघडत
मामा बिघडून.
अरे तो
अहो मामा आहे.
आहे ना.
ते नाही का मागचं मागणं आलं होतं त्यांच्या बरोबर तो आलता का इटर कांगणे तो काळा, तो मामा यायचा.
हा हा हा
हा काळा नाही मामा, मामा सावळा आहे.
काळा नाही हो, जवळ असेल. हा सावळा सावळा.
बरं जाऊ दे, बोला पुढे तर.
ए काजल,
हा
तांबूर रान ये लवकर तू.
पाहुणे पाहुणे तोवर पैसे बिसे काढून ठेवा.
हा हा पुरीच्या हातात द्यावं लागेल ना.
पुरीच्या हातात द्या.
अहो आम्हाला पहिले पोरगी तर बघू द्या, तुम्ही डायरेक्ट पैशांवर आले.
अवा आले म्हणजे
नाही नाही
आम्हाला पसंत पडले तर आम्ही हातात देऊ.
नाही ना, पुरीला नाट नाही लावते.
काय करू राहिले?
निर्मुखी नका लावू बोल.
जेवायला मागत?
ए थोडा एक सरक तू तिकडे बसून त्यांना. I I I I
या तांब्याला हात लावायचे एकशे एक रुपये. कोण हात लावायचं?
हा पहा पटक्यान.
त्याला सोनं लागलेलं आहे काय?
नाही नाही
सो
नाही पारताय.
आमच्या प्रथा आहे ती.
अहो पण आमच्याकडे प्रथा नाही अशी तांब्याला हात लावून पैसे द्यायची. तुमच्याकडे प्रथा असेल तांब्या ठेवून पैसे मागायची, आमच्याकडे द्यायचीच नाहीये.
नाही नाही हात लावून पैसे पैसे ठेवले का पुरा नाव गाव विचारता येते, विचारायला सुरुवात होती असं.
विचारा सुरुवात होती असं. हम्म.
पण आमच्याकडे अशी काही प्रथा नाही, त्याच्यामुळे तुम्ही तुमची प्रथा काय करायची ती करा, आम्ही नाही करू शकत तसं काही.
मग आता पुरलं कसं काय विचारणार तुम्ही?
तोंडाने.
नाही असं वरच्या वर नाही.
आता तुम्ही कसं तुमच्या तोंडाने विचारलं आमच्या पोराला नाव बिव गाव शिक्षण, आम्ही पैसे मागितले का?
मग अहो, तुमच्या इकडे जर आलं ना तर तुम्ही आम्हाला पुढे बादली भरून ठेवा, आम्ही बादली
हा.
कशाची?
उचलतो पाण्याची. का रे बा?
हम्म.
आणि त्यात काय बुचकळायचं काय तुम्हाला?
नाही नाही नाव विचारायला.
नाही नाही, हे असल्या ग- प्रथा आहेत का?
आमच्याकडं आमच्याकडं डायरेक्ट पाणी येतं. आमच्याकडे बादली बादलीची गरज नाही.
काच
बरं जाऊन द्या, नका जाऊन द्या आता, पाहुणे जरा नवीनच आहे.
बरं जागे नको येडत काढू त्यांना. ते कसं आहे पहिलंच लगे त्यांना अनुभव नाही.
त्यांच्या पहिलेच पहिलेच लग्न वाटतं
पहिलंच लग्न म्हणजे का दोन चार लग्न आल्यावर इकडे पोरग बघायला येत असतात काय?
अहो पहिले नाही ना,
तुमच्या घरात.
अहो कुवारा पोरग आहे आमचा.
हा पहिलं
पहिले नाही ना, त्यांच्या बहिणीचं वय ते.
हा नाव काय बाई तुझं?
हा.
नाव तुला विचारलं, बापा काय नाव आहे तुझं?
काजल काजल
सरनेम?
सदाफळे.
अहो पुरीला नाव विचारल्यानंतर बापाच्या नावासकट नाव सांगावं लागतं, हे आपल्याकडे संस्कार असतात.
हा हा बरोबर सांग, बरोबर बरोबर.
तर तुझं पूर्ण नाव काय?
काजल बाबूराव सदाफळे.
पुरीला नाव विचारलं मी बाबूराव भाऊ.
सांगा ना, सांगा सांग.
तिला असती मामाला, मामाला लाजती.
लाजते ती माणसं नवीन आहे ना.
बर शिक्ष हा
खांदू
हा ठाण ठाण
काय
ठाण डोकं म्हणे.
म्हणजे
सांगू का असं म्हणते.
थांबू?
तुम्हाला खांडू नाही म्हणली, सांगू का म्हणली?
ए तुझं शिक्षण काय झालेलं आहे?
सगळं झालं तिचं.
दुपार पोत
म्हणजे
संध्याकाळीच घरी.
दूध आणून पण येते ना मी, दूध आणून पण येते.
काय? अरे बाई पोरगी तोतरी काय?
नाही हो नाही,
पोरगी काय
घाबरते ती.
तोतरी पोरगी तोतरी.
पोपटाची सारखी बोलती,
अरे तोतरी तोतरी.
जोड सारखंच होईल का रे? जोड सारखंच होईल ना, सारख्या ना वारक्या.
पोपटासारखी पॉम पॉम बोलती का
अरे पोरगी बोबडी आहे.
थोडी बोबडी आहे
असं?
हा
बघा हो, थोडी बोबडी आहे, थोडी मुकी आहे.
हा पण पोर काय
बरे बाय बघा बाई, जिची बायको मुकी त्याचा परपंच सुखी.
सुखी. हा असं राहते.
हा म्हणजे असं राहते.
मग त्यापेक्षा मुक्कीच केलेली चांगली नाही का?
मग मग मुकीच येते त्याला काय थोडंच बोलते ती.
लय नाही बोलत.
मी फक्त तोतली आहे, मला ना छंदा नाहीये.
कशाचा भया?
दिबीना.
हा
जेवेल शाणा नाही बरोबर. जेवेल
बाबा, आपण पोराला काय बघायला आलो मला तेच कळत नाहीये. एक एक नमुने आहे इथं. तू काय हसतो? बायको करायची तुला ती काय?
ती म्हणते दात नाहीये.
अरे जिभेला शेंडा नाही म्हटली ती, जिभेला शेंडा नाही म्हटली
हा हा.
येड्या.
तिला शाट लय लांब होता, पण जेवता जेवता मग तुटला असं, त्याच्यामुळे ती
हम्म खांडला तो.
ऐका ना, आम्हाला काय पोरगी करायची नाही.
का?
पोरगी तोतरी म्हणणार, पोरगी न्यायची कशी घरी?
अहो पण ते सगळे कामात होश या गाडीत नाही टाकून.
या गाडीत घालून ना पोरगी घरी कशी काय न्यायची म्हणजे कानू घालू घरी.
हा.
दादा ते माझे इंटर आहे,
काय
इंटर करू लागले ते.
काय
ए इन्सर्ट ना करू तुम्ही आमच्या पोरीची.
घेऊन जाऊ ना, घेऊन जाऊ हिला.
वा, मी हिचा शब्द ऐकले, मी माझे इंग्लिशच विसरले बाबूरा.
हा हा हा. नाही नाही बरोबर, इंग्लिश नका शिकू.
तुम्ही जर ही बाय सु ही जर पोर केली तुमच्याकडे जसे संस्कार लागतील तर सगळे तुम्हाला मोडी इंग्लिश सगळी भाषा.
हो. सगळे सगळे सगळी भाषा शिकाल तुम्ही.
भाऊ, आम्हाला आमची धर्मशाळा नाही खोलायची, आम्हाला घरामध्ये संसार करायचा आहे.
बरं.
गाव जेवण द्यायचं नाही, ग्रामपंचायत खोलायची नाही, जिल्हा परिषद ओपन नाही करायची.
तुमचे हे बाय, तुम्ही ती पोळीला आले का तुमचे पोरं घेऊन, ते सुद्धा तिची भाषा शिकल.
त्याच्यामुळेच मला न्यायची नाही तिला घरी.
का?
तुला बा पोरगी पसंत आहे? हा अरे
नऊ दहा ठिकाणी तिच्या शाळेतला मास्तर म्हणून नंबर लावला, आम्ही पाठवली नाही.
पाठवलं नाही.
हा ना,
जा
मी काय म्हणतो?
तोतल्या ते चालत.
त्याला मन बरं एकदा I love you, त्याला ऐकायला येतं का पाय?
लाय लव you, लाय लव you.
हा जाऊन आलो सकाळी, डब्याला जाऊन आलो सकाळी.
थी काय बोलतो तो?
अहो ती I love you म्हणते तुम्हाला.
हा
I love you.
I love you म्हटले, I love you.
हा काय लय म्हणली ती.
I love you to.
तुम्हाला काय करायला येत नाही?
नाही.
सायकल येत नाही?
काय करायला येत नाही?
सायकल ऐकायला येत नाही का त्याला?
हा
ऐकायला येत नाही
बाई, तुमच्या नवऱ्यात खोड मोठी, आमच्या
हा.
पण तरी आम्हाला तुमची पोरगी करायची नाही.
पुरीमध्ये खोड कमी.
मला नाही करायचा.
आमचं पोरग खाना खुना करून तरी
नाही ना.
नाही.
ऐकायला येईन, तुमच्या पोरीला बोलल्यावर इज्जत जाईल.
थारमध्ये थारमध्ये आपण
कालमधी
बरं मी काय म्हणतो, एक काम करा, आता त्यांची पसंत झाली तुम्ही मध्ये जा
फिरायला जाऊ, फिरायला.
हा.
आणि ते बोलून या मधून.
काय बोलायचे बोलू यावर पाच मिनिटं.
मला नाही चालायचा. नको.
नाही, अरे गप्पे. ए गाडी पाहिजे का? मोठे शेतकरी ते.
बरं मी काय म्हणतो, मी काय म्हणतो तुम्ही आलेच आहे ना, आता पोरा पोर पसंत झाली ना, द्या तुम्हाला आम्हाला काही लाख चार लाख रुपये द्यायचे आणि करून द्या
हा. द्यायचे हा.
काय
पोर.
हा पोर करून न्या.
लाख चार लाख रुपये तुम्हाला द्यायचे आणि पोरगी आम्ही न्यायची.
आणि मग मग तुमच्याला
भाऊ मी चार लाख देते पण तू बी इथंच राह.
तुमच्याला कोण देते?
तू बी- अहो आम्ही चार लाख तुम्हाला देतो पण याला बी इथंच ठेवून घ्या, आम्ही याला बी लय वैतागलोय.
आणि मग
पाच पाच दे पाच.
याला घेऊ का आमच्या बोकांडी घेऊ याला येडं ठेवून?
मग आईला काय बोकंडी बोलत?
मग तुमचा भाऊ सांभाळेल ना.
होय
काय झालं काय झालं?
ते म्हणताय की पाच लाख रुपये दे आणि मग बोल.
देऊन टाक देऊन टाक.
मी पाच नाही दहा देते, तू बी इथंच राह.
हा
दहा देते, तू बी इथंच राह कायमचा.
अण्णा ऐका ना हो.
चालन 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 चालन.
ते माझ्या मामाला ते नाईन्टी नाका ती कोण देईन?
हा
माझ्या बापाने का देशी दारूचं दुकान नव्हतं काढलं.
नांगरलं वावर, वावर नांगरलं सकाळी, वावर नांगरलं ना सकाळी.
हा नाईन्टी नाईन्टी मामाला
काय येडाचा बाजार आहे भाऊ, उचल याला आणि चाल घरी. हा
हा
मा मामाला नाईन्टी.
पा तुमची पोरगी विचारती मामाला नाईन्टी लागत कोण तीन म्हणे.
मामा आहे ना,
बरोबर आहे. मग याचा शब्द राहतोय ना पाहिजे.
अहो तो तुमचा शब्द पण आम्हाला घरची सून न्यायची आहे, गाव
मामा आहे.
ए पोरी तिकडे का आला मागती?
जेवण न्यायचं का?
तुमच्या घरी आलो का, लग्न झालं का मग दारू पिन तुमच्या घरी येऊन.
हा हा
मामाने सांगितलंय.
बाई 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 बाई
तुला
हा मामा म्हणे जे नाईन्टी देईन त्यालाच मी तुला देईन.
चारशे रुपया.
हा बरोबर आहे. मग त्यांच्या घरी गेलो तिथे उठबस झाली बाई माझी.
हा मग तिकडे गेल्यावर करतील ना तुला
आली मॅडम.
बघा नवर नवरा पसंत झाली, ये बोबडा ते
मुक
ते बैर बैरे
बैर
बैर बैर.
याला पोरं चांगले झाले ना, बस झालं, शेवट झाला आपला.
म्हणजे असं नको व्हायला, त्यांना पोर असे म्हणजे मुका बी बैरबी.
लय माझ्या शाळेत माझ्या शाळेत तीस पोरं होते, तीस पोरं होते माझ्या शाळेत.
हा नाही नाही ज्याला पोरं चांगली होती नाही, याला पोरं आंधळे होऊन
ते बघा शेवटी देवानच घडवलं त्यांना. विषय असा आहे, तुमच्या पोराला आम्ही नाव ठेवते नाही, तुम्ही आमच्या पोराला नाव ठेवू नका. त्यांना कोणीतरी हे बघ, त्यांना कोणीतरी स्वीकारलं पाहिजे.
हे बघा आम्ही तुमची पोरगी करून नेतो एका शर्तवर,
हे बघा
काय हे शिवाय
एका शर्तवर.
चांगल्याला कोणी देईल.
शिवाय देऊ राहिले.
ओ
नाही रे
हे बोट करून काय बोलताय,
बाई, ओ बाई ऐका,
गप्प बस ना,
हे बोट करून काय बोलताय, हे बोट करून काय बोलताय, असं
चांगल्याला कोणी देईल. ओ भाऊ पाहुणे गपचा असं
शांत बस शांत
बोट काय बोलताय,
मी काय
बस
काय
बोलतो ऐका ना.
ना, तो कानाखाली दुखते चांगली.
काय भांडू राहिले की?
गप्प बस, पागल कुणी करता, केव्हाची बडबड लावली मूर्खासारखी. शांत बस मग. हा बोला पाहुणा.
काय माहिती बाई, हे बघा आता माझी मुलगी अशी आहे, तुमचा भाऊ असा आहे, तर यांना कोणीतरी स्वीकारलं पाहिजे.
बरोबर आहे
भगवंताने त्यांना जन्माला घातलेलं आहे, बरोबर.
बरोबर आहे. हा
तर यांचा विवाह आपण कुठेतरी कोणाची संघ आपण लावणं जाणारच आहे, देवाना तो जोडा लावेलच आहे, कुठंतरी त्यांचं होणार आहे.
लावून तर देणारच आहे. हो हा हा
तर आपण त्यांना असं नाव ठेवू नका. काही गोष्टी मलाही मुलगा पसंत आहे, तर तुम्ही पोरीला स्वीकारावा, माझंही मत आहे. काही माझी पोरगी काही वाईट नाही दिसत तुम्हाला, आज रंगाना गोरी पान आहे, सगळे हातापायाने क्लिअर आहे का बरं?
बरं हे बघा आम्हाला तुमची पोरगी करून न्यायची, तुमची पोरगी आम्ही करायला पण तयार आहे, पण एकच विषय आहे त्याच्यामध्ये की आम्ही पैसे देणार नाही. तुमच्या पुढे जर सुखी संसार व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही तुमची पोरगी विकताय का पैसे मागून चार पाच लाख रुपये?
नाही तसं नाही, त्यांच्या म्हणण्याचा उद्देश असा आहे बा, आमची परिस्थिती गरीब आहे आणि तुमची परिस्थिती चांगली आहे,
हा
लग्नाच्या टायमात तुम्ही
बरोबर.
एक मिनिट ऐका, लग्नाच आम्ही पोरगी आम्ही आहे त्या कपड्यावर उचलून द्यायला तयार आहे, मग तुम्हाला पैसे का म्हणून द्यायचे आम्ही?
चालेल मग झालं
चालेल मग लग्न करा तुम्ही तुमच्या पद्धतीनं, आम्हाला काय.
हा आणि हा महत्वाचं, आमच्या इथं कुणी नॉनव्हेज दारू वगैरे पित नाही.
ये ना बघा
तसं तुम्ही आ बाबा कुठं चालला तू?
जाऊ दे बोलायचं
हा थार थार चक्कर मारायला चाललो.
गाडी चावी तुझ्याकडे आहे ना? देऊ नको देऊ नको, राहू दे तशी. नाही रे देऊ नको,
हो बसा हो, माझ्या पोराला
एक चक्कर मारत,
दे इकडे चावी, दे इकडे.
कुठे नेऊ राहील तुम्ही लगेच?
एक चक्कर मारत.
आणि त्यांनी पागल. आम्ही ना पोरगी अशीच घेऊन जाऊ का?
नाही नाही, लग्न लावावंच लागेल ना.
हा तर
येडवाकडा
काय झालं?
मग
आमच्या बाबा नाव ठेवते ना,
आपण तलून जाऊ,
हा
हा आणि
मग ती पोर पळून गेली.
हा
आपण तलून जाऊ.
ए तलून जाऊ, पळून जाऊ म्हणता त्याला, तलून जाऊ म्हणे.
नंतर करा तुम्ही, बसा खाली बसा.
आधी एवढी घाई का?
हा
उतावळा नवरा कुठे गेला? बाशीचा थोबाड घेऊन चालला त्याच्या माग.
तिला चक्कर लागत होता.
मग नाव लग्नानंतर तिला गाडीतच घेऊन फिरायचंय तुला. येते गाडी चालवता, चालला तोंड घेऊन तिथं.
म्हणजे पाहुणे अजून लय अडाणी बरं का, गाडी नाही चालवत येत.
तुमच्या पोरीपेक्षा आडा नाही ते.
हा का?
मग
माई पोर सांभाळेल त्याला.
जेव्हा मी पाजर त्याला
कळालं ते मला पोरगी सांभाळीन.
माई पोर आहे ना, माई पोर सगळं हाताने करेल त्याच्यावालं.
तुमची पोरगी इथंच मध्ये आपण तळून जाऊ म्हणे.
हा काही
तुमची पोरगी इथंच म्हणायला लागली तळून जाऊ. बरं ऐका, आम्ही नंतर एखादी अजून बैठक मांडू.
हा बर
तळून जाऊ नाही म्हणली ती, म्हणते घरात तळून खाऊ.
तुम्ही तर शांतच बसा, शांतच बसा. आणि आमच्या इथे जर यायचं असेल ना, पिऊन बिऊन बिलकुल यायचं नाही, पहिलेच सांगते.
नाही एकूणच पिऊन नाही.
एक तर यायचंच नाही. बाबूराव तुम्हाला तुमची पोरगी द्यायची का नाही?
नाही द्यायची द्यायची.
बेवडे आणूच नका, बेवडे येऊच नका.
हा ये, हा येऊच नका, आमच्या घरात चालतच नाही.
ताई ताई
करायची रे बाबा, करायची.
बरोबर बरोबर घेऊन.
आता काय ते काही वस्तू घेऊन जायला सोबत?
पाहुणे इतके दिवस थांबले ना, आता दो थोडे दिवस जमले का ना काय
त्यांना अजून पोरच पाहिलं नसेल आता, पहिलेच पोर आहे.
असं ना? हा, बरोबर.
आ आमचे पोरगा का पोरी बघत नाही फिरत.
पहिलीच पहिलीच.
ते बुतळवणी करी सुटत नाही.
हा का?
बरं ऐका, आम्ही परत एक बैठक मांडू आणि तेव्हा तुमची पोरगी करून देऊ.
हे बघा, तुमचे कोणते पाहुणे रावळे राहिले असेल ना त्याला घेऊन या.
नाही नाही नाही, काहीच गरज नाही. आपण डायरेक्ट तारीखच फिक्स करायला येऊ.
तुमचा मामा आणा, मावशी आणा, काका आणा,
ते रिकामेच नाही. त्यांनी असं तर बघितलं ते याचं लग्न होऊ द्यायची नाही आणि हिचं होऊ द्यायची नाही.
मग तेच करून येतील का?
त्यांना बायका आहे, त्यांना चार चार पोर आहे.
असं असं नाही तुम्ही म्हणा याचं नाही होऊ द्यायचे.
तुमच्या बायकून त्याचा संसार, पोरीन त्याचा संसार नाही व्हायचा,
त्यांच्या पोरांनी
हा
उद्ध्वस्त होईन चालू राहिलेला.
पोर देखली त्याच्या पोराने घेऊन जात त्यांची.
त्याच्या पोराला घेऊन जातील ना ते असं.
एवढी देखणी का?
हे
अगं बया, आमच्या पोराचे
पहा बरं,
अय अय हे कोण आहे?
डोळे बघा कसे आहेत.
बाप आहे पोरीचा
तिचा बाप आहे,
मामा आहे का?
बाप.
बाप आहे, बाप.
हा मामा आहे,
हा कोण आहे?
मामा
मामा पोरीचा मामा.
हा पप्पा
मामा.
अरे मामा रे नरसळ्या
मामा मामा आहे का? <laughs>
आता लोक विचारू ही कोण आहे,
बायको.
तुझी आई.
ते कसं कळायला बायको आहे?
<laughs>
बरं चला पाहुणे, आम्ही येतो.
हा
हा आम्हाला परत बोलू नका, आम्ही तारीख फिक्स झाली का कळवतो तुम्हाला.
काय?
नाही नाही, कशाला बोलवतो एवढा लांब, लय चिखलाचा रस्ता आहे तुमच्या गावात.
अहो आम्हाला दम नाही निघायचा.
नाही नाही, फोन करा ना, मी फोनवर बोलते ना तुमच्याशी.
बरं मी काय म्हणतो सोयरे सोयरे याला हटव, चहा बिया पाहिजे जातात.
तू पाहिजे का? बरं चालेल, जाय तू गाडीत बसून. नाही हॉटेल.
कोणाच्या ना आमच्या गाडीत जागा नाहीये.
अहो चहा पाणी करायला लागेल तुम्हाला.
नाही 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 नाही, काही करू नका. आम्ही तुमच्या इथे तुमची तोंड बघितले, आमचं असं मन पण प्रसन्न झालं पोटात.
काय वडे बिडे खाले असते ना
नाही काय
वडे का?
पाहुणे
वडे वडे पावडे.
तुम्हीच आणून खाते, लागलं तर आम्ही पैसे देतो तुम्हाला लागले.
पाहुणे आले आमच्या गावातून.
नाही नाही नाही, आम्हाला तुमचं चहा नको, वडे नको, पाव बी नको
मग
तुम्ही सगळ्यांनी आमच्या घरात नाही ती बेइज्जती काऊन करताय?
तुमचे.
हा हा
काय करते
बेइज्जती काऊन करताय?
म्हणजे?
पेरण्या झाल्या सगळ्या.
हा.
पेरण्या सगळं झालेलं आहे, काही नाही राहिलं आता.
भाऊ चाल घरी. हा.
नाही करायचं ना दे.
उठ रे बाबा.
अरे बाबूराव.
दादा, मला घेऊन चाल.
हा. अरे बाबा, काय करू राहिले तू?
मला घेऊन चालला.
बहीण नाही म्हणते
अरे
चक्कर चक्कर मारत.
तवाली. वय निघ, वय निघ.
येतो दादा आम्ही येतो भाऊ आम्ही चला.
हा, या या.
चल रे बाबा, चल ना.
हा, राम राम.
नाही करायचं दादा आपलं.
हा, करू करू, वय इकडं.
आम्हाला बी नाही करायचं.
तू जाय.
आम्हालाच नाही करायचं, जा तुम्ही.
निघ बाई तू घरात, तो तरी कुणीकडची.
हा जा. ए, जा लय थांबला त्या निघ. थांबल तोंडाच्या बैल्या.
हा?
सोय रे.
त्याच्यापेक्षा ती बहीण लय वाढ आहे, बहीण बहीण लय वाढ आहे.
हा. आणि बैला तर बैला एवढी थैनिंग मारतो.
हा.
ते जाऊ दे, पण त्यांनी तांब्याला पाचशे रुपये तरी लावा लागते ते नाही रे.
हं, म्हणे कसं बोलत होते.
अरे काय म्हणते ना, जेवढे मोठे म्हण ना तू.
नाही रे, ती बहीण लय ताईट, बहीण लय ताईट.
हा.